भंडारा विधानसभेचे अपक्ष आमदार व मुख्यमंत्री शिंदे यांचे कट्टर समर्थक असलेले नरेंद्र भोंडेकर यांना मुख्यमंत्री शिंदे यांच्या नागपुरातील शासकीय बंगल्यावर प्रवेश नाकारल्याची बातमी माध्यमातून पुढे आली. या बातमीमुळे भंडारा जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. कालपर्यंत मुख्यमंत्री शिंदेंकडे डायरेक्ट एंट्री असलेल्या भोंडेकरांना अचानक प्रवेश नाकारल्याने विविध चर्चांना उधाण येऊ लागले आहे. आमदार भोंडेकर महायुतीतून बाहेर पडतील अशीही चर्चा होऊ लागली आहे. नो एंट्रीचे हे प्रकरण म्हणजे आमदार भोंडेकरांचा राजकीय स्टंट तर नाही ना, की या सर्व प्रकरणामध्ये स्वतः शिंदे यांचे काही वेगळे राजकारण लपलेले आहे, अशी विविध प्रश्न राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागली आहेत. या व्हिडिओमधून आमदार भोंडेकर यांच्या नो एंट्री प्रकरणातील तीन राजकीय शक्यतांवर चर्चा करूया, अनालिसिस करूया. नमस्कार, तुम्ही बघताय Mindclick आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री शिंदे यांनी नागपुरातील रामगिरी बंगल्यावर प्रवेश नाकारल्याची कबुली स्वतः आमदार भोंडेकर यांनी दिली. त्यामुळे या सर्व प्रकरणातून तीन राजकीय शक्यता पुढे येतात. एक म्हणजे मुख्यमंत्री शिंदे यांना आमदार भोंडेकरांची आता गरज वाटत नसावी, पण मुख्यमंत्री शिंदे त्यांच्या सर्वच आमदार खासदारांची अतिशय जवळून काळजी घेत असल्याचे दिसून येते. नुकतेच महाराष्ट्रातील महामंडळ वाटप झाले तेव्हा भरत गोगावले, संजय शिरसाट, आनंदराव अडसूळ या सर्व शिंदे समर्थक नेत्यांना भाजपचा विरोध झुगारून महामंडळाचे अध्यक्षपद देण्यात आले. मग विचार करण्यासारखी बाब म्हणजे हक्काचे असलेले आमदार भोंडेकर यांना मुख्यमंत्री निवडणुकीच्या तोंडावर दूर करतील का? तर या प्रश्नाचे उत्तर नाही असेच मिळते. दुसरी शक्यता म्हणजे हे सर्व प्रकरण आमदार भोंडेकरांचा राजकीय स्टंट असू शकतो. झालं असं की भंडारा विधानसभेसाठी महायुतीत भाजपने दावेदारी केली आहे. यासाठी भाजपच्या स्थानिक नेत्यांनी वरिष्ठ पातळीवर लॉबिंग केल्याची चर्चा सुद्धा आहे. यासोबतच भोंडेकरांना दोन हजार एकोणीस मध्ये तिकीट नाकारल्याचा अनुभव पाठीशी आहे. या सर्व बाबींचा विचार करून व भविष्याचा अंदाज घेऊन भोंडेकरांनी हा राजकीय स्टंट केला असावा. यावरून आपण अपक्ष लढण्यासाठी समर्थ असल्याचे त्यांना दाखवायचे असेल. या सर्व प्रकरणातून फक्त मुख्यमंत्री शिंदेच नव्हे तर पूर्ण महायुतीवर दबाव तंत्राचा वापर करून भंडारा विधानसभेची उमेदवारी मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो, अशीही चर्चा मतदारसंघात आहे.
तिसरी शक्यता ही राज्यातील घडामोडींवर आधारित आहे. लोकसभेत मुख्यमंत्री शिंदेंना त्यांच्या समर्थक खासदारांना तिकीट देण्यासाठी भाजपसोबत बराच संघर्ष करावा लागला होता. पण तरीसुद्धा शिंदेंनी सात खासदार निवडून आणत भाजपपेक्षा जास्त स्ट्राईक रेट ठेवला होता. शिंदे समर्थक असलेल्या बराच आमदारांच्या जागेवर मित्रपक्ष भाजप व अजित पवार गट दावेदारी करत आहे. भाजप अशीच दावेदारी व हेवेखोरी करत राहिला तर महायुतीतून एक एक करत बरेच आमदार बाहेर पडतील आणि असे झाले तर येणाऱ्या निवडणुकीत बंडखोरी होऊन त्याचा थेट फटका महायुतीला बसेल असा इशारा मुख्यमंत्री शिंदे यांना द्यायचा असू शकतो. कारण निवडणुकीनंतर सत्तेची गरज जेवढी शिंदेंना आहे तेवढीच भाजपलाही आहे हे ते ओळखून आहेत. या प्रकरणातून भाजपवर दबाव निर्माण करून शिंदे आपल्या समर्थक आमदारांसाठी तिकीट सेव्ह करत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत काय तर आमदार भोंडेकरांचा नो एंट्री प्रकरण हे शिंदे व भोंडेकरांच्या राजकीय रणनीतीचा भाग सुद्धा असू शकते. या सर्व प्रकरणावर तुम्हाला काय वाटते? आपले मत कमेंटमध्ये कळवा. नमस्कार, तुम्ही बघताय Mindclick.